रामकृष्ण हरी. आमचे हे श्री महादेव भुसनर आहेत. आम्ही आता नंदनवनच्या पहिल्या माळ्यावरच्या आहे. पहिल्या माळ्यावर एकशे दोन नंबरचे एकशे चार नंबर घर आहे. किती आहे बरं? हा एकशे चार. ते एकशे चार मध्ये आम्ही आलोय. ते ह्यो आमचा हॉल आहे. कसं आहे, ह्यो एक बेड आहे, त्याला लागून हे अजून काय ते त्यांचे काम आहे म्हणतो. रामकृष्ण हरी. हे बघा, हे कसं आहे, असू द्या बाई, आठवण आपली आमच्या महादेवांबरोबर आमची आठवण. बरं, ह्यो एक बेड आहे. इथं आपलं देवघर आहे. हे आपल्या देवघरची जागा आहे.
देवघर.
इथं माझ्याशिवाय दुसरं कोण नाही.
हा.
आणि हे बघ, हे बघ, हे किचन आपलं किचन पण लागलं फुल करून घेतलाय.
हा.
आणि मग हे आमचे लाले आम्ही ह्याचं वेगळे वीस हजार दिले, ह्याचे वेगळे वीस हजार दिले आणि टाईल बसून घेतलं.
हम्म. इकडे हॉल.
आणि इकडे एक बेड, दोन बेड आहेत ना, To be H K.
हा. To B H ह्याला काय दिलं का?
हा आता बा थोडक्यामध्ये आहे ना हा.
हम्म.
बरं, अशा पद्धतीचं थोडक्यात हे कसं वाटलं माऊली सांगा.
छान वाटलं एकदम छान.
महादेव माऊली तुम्ही मला भेटलं लय आनंद वाटला. आणि बघा हे इथं इंग्लिश संडास, बघा हे इकडे इंग्लिश आहे का
एकदम छान. हा. पण टू बी एच के दोन आहेत ना?
नाही? पण आम्ही त्याला एक
ना बाथरूमचे दो दोन आहेत ना?
नाही, पण आम्ही नाही करून घेतलं. तिथून पण एक दरवाजा होता आणि इथं एक अटॅच होता असं.
हा, तुम्ही नका म्हटला का?
आम्ही म्हटलं एक सेपरेट ठेवा, कुठे जीव काढायचा सगळीकडेच.
अच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कसं वाटलं देवा?
एकदम छान वाटलं.
हा थोडंसं सोप्या पद्धतीचं घेतलं.
हा.